Yashaswi Udyojak च्या या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. पेट्रोल आणि डिझेलला शंभर टक्के पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी गवतापासून बायो सीएनजी तयार करण्याचे वीस वर्षांपूर्वी पाहिलेले स्वप्न एका नवीन तंत्रज्ञानासह ते सत्यात उतरवून एक यशस्वी उद्योग निर्माण करणारी ॲग्रोगॅस प्रिमूव्ह इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड यांची ही यशोगाथा. मोठ्या प्रमाणात ऊर्जा स्वावलंबन व्हावे हे या संपूर्ण प्रकल्पाचे ब्रीद आहे. दोन हजार आठमध्ये स्थापन झालेली ही कंपनी प्रामुख्याने वायू इंधन आणि ऊर्जेच्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कार्य करत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ही कंपनी मान्यता प्राप्त असून एक हजार कोटीपेक्षाही जास्त इन्व्हेस्टमेंटने हे प्रकल्प राबवले जातात. उद्योजक संतोष गोंधळेकर यांनी विविध प्रकारच्या संशोधनातून हे तंत्रज्ञान विकसित केले आहे. पुणे जिल्ह्यातील पिरंगुट या शहरात असणारा हा प्रकल्प एका दिवसात शंभर गाड्या चालू शकतील एवढा सीएनजी रोज विकसित करतो. अपारंपरिक ऊर्जेला यातून वाव मिळावा या दृष्टिकोनातून या प्रकल्पाची व्याप्ती अधिकरित्या होताना दिसत आहे.
या याच्यात आपलं स्वप्न असं आहे की हा जो काय दहा ते पंधरा लाख कोटी रुपयाचा जो इम्पोर्ट आहे याच्यासाठी गवत लागेल, ते भारतातले शेतकरी लावू शकतील आणि ऊर्जा शेती असं आपण त्या याच्यातलं स्वप्न शेतकऱ्यांसमोर ठेवलंय. आणि याच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर पंधरा ते वीस लाख कोटी रुपयाचं दरवर्षीचं एनर्जीचं मार्केट आज भारतामध्ये उपलब्ध आहे आणि ज्या याच्यामुळे काही कोटी रोजगार आपल्याला दरवर्षी या याच्यातनं उपलब्ध होतील. अनेक छोटे छोटे युवकांचे, काही जण याची ऊर्जा शेतीची जबाबदारी घेतील, काही जण याचा प्लांट प्रोसेसिंगची करतील, काही जण वाहनांचे पेट्रोल पंपासारखे सीएनजी पंप उभे करून आपण त्या ह्याच्यातलं विक्री करू शकतो. हा सगळा विषय हा ग्रीन एनर्जीमध्ये मोडतो, ज्याला आपण कार्बन क्रेडिट्स या याच्यासाठी आपल्याला मिळतात. त्यामुळे एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनं सस्टेनेबल असणारी ही टेक्नॉलॉजी आहे.
आर्थिकदृष्ट्या सोयीचा, सामाजिकदृष्ट्या स्वीकारण्याजोगा आणि तांत्रिकदृष्ट्या सुकर असलेला हा प्रकल्प व्यावसायिक पातळीवर उपक्रम राबवून पेट्रोल आणि डिझेलला शंभर टक्के पर्याय उपलब्ध करून देणारा पहिलाच उद्योग आहे. खरं तर स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द, संशोधनात्मक वृत्ती, सतत नवीन गोष्टी शिकत राहण्याची तयारी असेल तर सामान्यातला सामान्य व्यक्तीसुद्धा स्वतःचे तंत्रज्ञान विकसित करू शकतो, हेच यावरून देखील सिद्ध होते.